नाशिकमधील इंदिरानगर या परिसरामध्ये कॅम्ब्रिज स्कूल तुम्हाला माहिती असेल, इंदिरानगरमधील चर्च माहिती असेल, अगदी याच परिसरामध्ये रेडी पजेशन 3 BHK row house विकणे आहे. हा इंदिरानगरचा परिसर बघू शकता, जो 100 फुटी रोड आहे. 3 BHK row house आहे, रेडी पजेशन आहे. या प्रॉपर्टीपासून school, college, super market, medical, petrol pump, ATM, bank, highway सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर आहे. रो हाऊसचे बाहेरील बाजूचे असणारे एलिव्हेशन, या ठिकाणी बाहेरील बाजूला प्लांटेशन करण्यात आलेले आहे. सेफ्टीसाठी सिक्युरिटी गेट आहे. 75 वारचा प्लॉट आहे. 3 BHK 1400 square फीटचा रेडी पजेशन रो हाऊस आहे. समोरील बाजूला XUV sedan car बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. या रो हाऊसचा मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग आहे. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया, वरील बाजूला POP false ceiling केलेला आहे. G+1 असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. प्राईम लोकेशन आहे नाशिकमधील इंदिरानगर. Table top wash basin, common वॉशरूममध्ये Indian commode, double प्लॅटफॉर्ममध्ये ग्रेनाइटमध्ये आपणास येथे किचन मिळतो. खालील बाजूला एक बेडरूम देखील मिळतो. हा कॉमन बेडरूम आहे. मागील बाजूला वॉशिंग एरिया या रो हाऊसच्या खालील बाजूला देण्यात आलेला आहे. हा जिना आपण बघू शकता. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग आहे. वरच्या मजल्यावर दोन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला दुसरा bedroom attach road front balcony सोबत. समोरील बाजूला टफन रेलिंग ग्लास आहे. टेरेसवर जाण्यासाठी जिना देखील याच बाल्कनीतून मिळतो. यानंतर कॉमन वॉशरूम देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूम सोबत हा तिसरा बेडरूम मिळतो. बेडरूमची साईज आपण बघू शकता. 3 BHK 1400 square फीटचा रो हाऊस आहे. किंमत आहे 65 लाख, खरेदी खर्चासोबत निगोशिएबल.